नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. 9 एप्रिल 2024 रोजी गुढीपाडवा आहे. आपल्या सर्वांना माहिती आहेच, गुढीपाडवा सण आपण सर्वजण हा मोठ्या उत्सवाने साजरा करत असतो. यावर्षी 9 एप्रिलला गुढीपाडवा हा सण आपल्याला साजरा करायचा आहे. गुढीपाडव्याला आपण गुढी उभारल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे आणि गुढी उतरवल्यानंतर आपल्याला कोणती कामं करायची आहे या विषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, गुढी उतरवल्यानंतर जर का तुम्ही ही कामे केली तर तुम्हाला या पूजेचे संपूर्ण फळ मिळणार आहे. आणि जेव्हा आपण गुढी उभी करणार आहोत त्या गुढी उभी करायच्या अगोदर आपल्याला कोणती कामे करायची आहे या विषयीची देखील आपण माहिती बघणार आहोत. तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदा असाल, माझी व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर अशीच माहितीची व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. पाडव्याला गुढी कशी उभारतात, गुढीला साडी कशी नेसवायची या विषयीचा डिटेल्समध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. भारतीय संस्कृतीत चैत्र शुद्ध प्रतिपदा हा दिवस महापर्व म्हणून साजरा करण्याची परंपरा आहे. महापर्वाच्या अर्थात नववर्षाच्या या पहिल्या दिवशी नवे संकल्प करून प्रगतीकडे वाटचाल सुरू करण्याचा हा दिवस आपण गुढीपाडवा म्हणून साजरा करतो. या दिवशी घराच्या अंगणात गुढी उभारली जाते. गुढी म्हणजे उंच बांबूची काठी, त्यावर रेशमी वस्त्र, कडुलिंबाची डहाळी, आंब्याची पाने, सुगंधी फुलांचा हार आणि साखरेच्या गाठी बांधून त्यावर चांदीचा किंवा पितळेचा किंवा तांब्याचा तांब्या बसवून गुढी साकारली जाते. ही गुढी स्नेहाचे, मांगल्याचे आणि आनंदाचे प्रतीक मानली जाते. ती विजयाचा संदेशही देत असते. कोणत्या विजयाच्या आनंदात ही गुढी उभारली जाते किंवा गुढी का उभारतात, तर या दिवशी म्हणजे चैत्रशुद्ध प्रतिपदेला प्रभू रामाने वालीचा वध करून त्याच्या छळातून प्रजेला मुक्त केले. तो हा विजयोत्सवाचा दिवस. घरातून वालीचा असुरी शक्तीचा रामाने दैवी शक्तीने नाश केला, याची गुढी ही सूचक आहे. याच दिवशी प्रभू रामांचा 14 वर्षांचा वनवासही संपला होता, म्हणून हा आनंदोत्सवचा दिवस म्हणून साजरा केला जातो. ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली तो हाच पवित्र दिवस. भगवान विष्णूंनी मत्स्य रूप धारण करून शंकासुराचा वध केला, त्या मत्स्यरूपी विष्णूचा जन्म चैत्रशुद्ध प्रतिपदेचाच. म्हणून या दिवशी आपण गुढीपाडवा हा साजरा करत असतो. या दिवशी विजयाचं प्रतीक म्हणून आपण गुढी उभारत असतो. तर ही गुढी कधी उभारायची, तर बघा, सकाळी सूर्योदय झाल्यानंतर आपल्याला गुढी उभारायची असते. जास्त ऊन झाल्यानंतर, डोक्यावर ऊन आल्यानंतर आपल्याला गुढी कधीही उभारायची नाही. सकाळी लवकर उठायचं आहे, ब्रह्ममुहूर्तावर उठा. तुमच्या घराचा परिसर स्वच्छ करून घ्या, घर दार स्वच्छ झाडून पुसून घ्या. घराच्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करा. घराच्या मुख्य दरवाजाला तुम्हाला आंब्याच्या पानाचं तोरण आवर्जून लावायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गोमतीर किंवा गंगाजल टाकून आवर्जून अंघोळ करा. त्याचप्रमाणे कडुलिंबाची पानं अंघोळीच्या पाण्यात टाकून ह्या पाण्याने देखील तुम्ही अंघोळ करू शकतात.
यानंतर तुम्हाला गुढी उभारायच्या अगोदर तुमची देवपूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर तुळशीची पूजा तुम्हाला करायची आहे. यानंतर तुम्हाला गुढी उभारायची आहे. बघा, या सर्व पूजा तुम्ही करून घ्या. तुमच्या देवघरामध्ये असलेल्या गणपती बाप्पांची देखील पूजा करून घ्या. त्यानंतर तुम्ही गुढी उभारायची आहे. तर गुढी ही सकाळी सूर्योदय झाल्यानंतर तुम्हाला उभारायची आहे. त्याचप्रमाणे सकाळी तुम्ही सूर्याला देखील अर्घ देऊ शकतात. आता गुढी सकाळी उभारल्यानंतर तुम्हाला गुढीला नैवेद्य दाखवायचा आहे. जोही तुम्ही स्वयंपाक केला असेल याचा नैवेद्य तुम्हाला गुढीला दाखवायचा आहे. यानंतर गुढी केव्हा उतरवायची, तर बघा, गुढी ही जेव्हा सूर्य मावळतो त्या सूर्य मावळण्याच्या अगोदर आपल्याला गुढी ही उतरवून घ्यायची असते. असं म्हणतात, जेव्हा सूर्य उतरता होतो त्याच्या अगोदर आपल्याला गुढी ही उतरवायची असते. गुढी उतरवताना देखील आपल्याला गुढीला हळदी कुंकू अर्पण करायचं, थोडीशी साखर ठेवायची आणि यानंतर गुढी उतरवायची असते. गुढी उतरवल्यानंतर आपल्याला कोणती कामे करायची आहेत, तर बघा, गुढीला जो आपण कडुलिंबाचा, आयुर्वेदिक कडुलिंबाचा पाला लावलेला आहे तो पाला, ती पानं आपल्याला घ्यायची आहे. त्यातली 21 पानं घ्यायची आणि ती आपल्याला एका कपड्यात किंवा एका लाल कपड्यात गुंडाळून आपल्याला तिजोरीमध्ये ठेवायची आहे. बघा, यामुळे आपल्या तिजोरीमध्ये लक्ष्मीची आवक वाढते, लक्ष्मी स्थिर राहते, लक्ष्मी प्रसन्न होते. यानंतर कडुलिंबाची काही पानं आपल्याला आपल्या घरात असलेल्या धनधान्यामध्ये मिक्स करायची आहे. यामुळे आपल्या धनधान्याला कीड लागत नाहीच, परंतु आपल्या घरात धनधान्याची आपल्याला कधीही कमतरता पडत नाही. त्यामुळे हे उपाय तुम्ही आवर्जून करायचे आहे. यानंतर आपण गुढीला जी साखरेची गाठी लावलेली आहे, ही साखरेची गाठी तुम्ही तुमच्या घरातील लहान मुलांच्या गळ्यात थोडा वेळ घालायची आहे. त्यानंतर ही प्रसाद म्हणून सर्वांनी खायची आहे. आपण गुढीला जो पालथा तांब्या ठेवलेला आहे, ह्या तांब्यामध्ये आपल्याला तांब्या भरून गहू किंवा तांदूळ आपल्याला भरायचे आहे. यावर 1 रुपयाचं नाणं आणि हळकुंड ठेवून हा भरलेला तांब्या आपल्याला एखाद्या गरीबाला दान करायचा आहे. त्यानंतर आपण गुढीला जी साडी नेसवलेली आहे ही साडी आपल्याला स्वतः घरात वापरायची आहे किंवा तुम्ही एखाद्या सुवासीन महिलेला तुम्ही ती वापरायला किंवा घालायला देऊ शकतात. तर या पद्धतीने आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी गुढी उतरवल्यानंतर आपल्याला हे उपाय करायचे आहे. या उपायामुळे तुम्हाला गुढी उभारण्याचे संपूर्ण फळ मिळेल. त्याचप्रमाणे आपण केलेल्या पूजेचे देखील फळ आपल्याला हे संपूर्ण मिळणार आहे. गुढीसाठी तुम्ही जी साडी नेसवणार आहात ती साडी नेहमी नवी कोरी असावी. कोणीही वापरलेली किंवा धुणं झालेली साडी आपल्याला कधीही गुढीला उभारायची नसते. तुमच्याकडे अगदी साध्यातली साधी साडी जरी असेल तरीसुद्धा ती नवी कोरी असावी आणि ती स्वतः घेतलेली असावी. अशी साडी तुम्हाला गुढीला उभारायची आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.